T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या हवेली तालुका उपाध्यक्षपदी होळकरवाडी येथील नामदेव होळकर यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचं पत्र माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुदामआप्पा इंगळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे हवेली तालुका अध्यक्ष भरत झांबरे यांच्या हस्ते देण्यात आले. नामदेव होळकर हे सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय काम करत होते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट निर्माण झाल्यानंतर त्यांनी आदरणीय शरदचंद्र पवार यांच्याबरोबर राहणार असल्याचं सांगत पक्ष संघटनेत सक्रिय सहभाग घेत काम करण्यास सुरुवात केली. हवेली तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाढीसाठी आणि संघटनात्मक काम करण्यासाठी नामदेव होळकर यांना हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचे काम येथून पुढच्या काळात करणार असल्याचं नवनिर्वाचित उपाध्यक्ष नामदेव होळकर यांनी निवडीनंतर बोलताना सांगितलंय. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन घुले पाटील, माजी उपसभापती दिनकर हरपळे, उंडरी गावचे माजी सरपंच निवृत्ती अण्णा बांधल, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, वडाच्या वाडीचे माजी सरपंच लक्ष्मण बांधल, फुरसुंगीचे माजी सदस्य प्रवीण शेठ कामठे, राष्ट्रवादीचे नेते प्रदीप गाडेकर, अनंत भाडळे, लाला भाडळे, किशोर काळभोर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नामदेव होळकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या TBPnews चॅनलच्या वतीनं मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील राजकीय वाटचालीत हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBPnews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.